नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Computer Search two point zero या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्ही जर एखाद्या मुलीचे वडील किंवा पालक असेल तर सुकन्या समृद्धी योजनेचे अकाउंट ओपन करून आपल्या मुलीच्या शिक्षणाची आणि तिच्या लग्नाची जिम्मेदारी आपण पार पाडू शकतो. त्यामुळे आपल्याला तिच्या जिम्मेदारीपासून टेन्शन फ्री राहू शकतो. फक्त दहा मिनिटामध्ये सर्व समजावून सांगणार आहे. तर तुम्ही थंबनेल वाचलेच असेल की सहा हजार रुपये भरा आणि तिच्या लग्नाच्या वेळेस मिळवा तेहतीस लाख पंचवीस हजार दोनशे सदतीस रुपये. तर बघा हे पैसे कसे मिळणार आहेत आणि कशा प्रकारे याचं व्याजदर वगैरे असणार आहे, सर्व गोष्टी आपण समजावून घेणार आहोत. बघा, मी सगळ्यात पहिले W W dot India post dot G O V dot in या वेबसाईटवर मी आलेला आहोत. तर हे आपलं पोस्टाचं वेबसाईट आहे, पोस्टाची वेबसाईट आहे. तर या वेबसाईटवर आल्यानंतर बघा इथे या ठिकाणी सुकन्या समृद्धी योजनेचे खाते कशा प्रकारे काढायचे आहे, त्याचे ठळक वैशिष्ट्य काय आहे, ठेवी काय आहे, सर्व सर्व आपण पाहून घेणार आहोत. तर बघा याचा व्याजदर जे आहे तर आठ पॉईंट दोन प्रतिवर्ष दिलेला आहे. तर कधीपासून आहे तर एक एक दोन हजार चोवीसपासून याचा व्याजदर व्याजदर दिलेला आहे. तर जो जे चोवीसपासून जे काही लागू होणार आहे ते आठ पॉईंट दोन प्रतिवर्ष दिलेलं आहे. तर बघा खाते उघडण्यासाठी किमान रक्कम आणि जास्तीत जास्त शिल्लक ठेवी जाऊ शकते म्हटलेलं आहे. तर किमान आपण हे अकाउंट अडीचशे रुपयापासून सुद्धा ओपन करू शकतो आणि एका आर्थिक वर्षात दीड लाखा रुपयापर्यंत आपण त्यामध्ये पैसे भरू शकतो. तर सर्व गोष्टी समजावून घेणार आहोत. तर आठ पॉईंट दोन प्रतिवर्षामध्ये एवढ्या व्याजदरावर आपल्याला किती पैसे भरावे लागेल आणि आपल्याला ते किती मिळणार आहे. आणि मी तुम्हाला जे सांगितलं होतं की सहा हजार रुपये भरा आणि तेहतीस लाख पंचवीस हजार दोनशे सदतीस रुपये कशा प्रकारे मिळवायचे हे आपण समजून घेणार आहोत. तर त्यासाठी बघा आपल्याला एका वेबसाईटवर जायचं आहे. तर गुगल सर्चमध्ये जा आणि याच्यातनी sukanya samriddhi yojana कॅल्क्युलेटर घ्यायचा आहे. तर कॅल्क्युलेटर टाईप करा. कॅल्क्युलेटर टाईप केलं आणि त्यामध्ये जे सुरुवातीला जी वेबसाईट आलेली आहे त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. सुकन्या समृद्धी योजनेच्या कॅल्क्युलेटरवर आपण आलेला आहोत आणि याच्यावर आल्यानंतर बघा आपल्याला महिन्याचे सहा हजार मी सांगितलेले होते. तर महिन्याचे सहा हजार आपल्याला भरायचे आहे. तर वर्षाचे आपले बारसकम बहात्तर हजार होणार आहे. तर बघा याच्यातनी आपल्याला वार्षिक गुंतवणूक आहे ती बहात्तर हजार करायची आहे. इथून अशा प्रकारे याला पुढे घेऊन जा आणि याच्यातून बघा आपल्याला बहात्तर हजार करायचे आहे. ठीक आहे, वर्षाची गुंतवणूक मी बहात्तर हजार केलेली आहे. एका महिन्याला सहा हजार भरणं म्हणजेच वर्षाला बहात्तर हजार होणार, बारा सकम बहात्तर. ठीक आहे, तर आपल्या मुलीचे वय किती असणार आहे? तर बघा माझ्या मुलीचे वय आता सध्या दोन वर्ष आहे, तर मी वय दोन वर्ष केलेलं आहे इथे. ठीक आहे, त्यानंतर प्रारंभ कालावधी, आता त्याच्या प्रारंभ म्हणजे कधीपासून तुम्ही सुरुवात करत आहात. तर आता मला सुरुवात कधी करायची आहे दोन हजार चोवीसपासून. तर याच्यात दोन हजार चोवीस टाका, कारण या वर्षापासूनच मला ते अकाउंट ओपन करायचं आहे आणि मी आतापासूनच ते चालू करणार आहोत. तर दोन हजार चोवीस मी याच्यात टाकलेलं आहे. तर बघा याच्यातनी आपल्याला सर्व दिलेलं आहे डिटेल्स.
तर बघा इथे तुम्ही पाहू शकता एकूण गुंतवणूक किती झालेली आहे आपली. बघा एकूण गुंतवणूक झालेली आहे आपली दहा लाख ऐंशी हजार रुपये एकूण आपली गुंतवणूक झालेली आहे पंधरा वर्षाकरिता. ठीक आहे, आपल्याला पंधराच वर्ष पैसे भरायचे आहे. तर पंधरा वर्षाचे आपले किती झालेले आहे, दहा लाख ऐंशी हजार झालेले आहे. त्याच्यावर बघा इथे व्याज दिलेलं आहे. तर व्याज हे बघा बावीस लाख पंचेचाळीस हजार दोनशे सदतीस रुपये आपल्याला हे फक्त त्याचं व्याज मिळालेलं आहे. ठीक आहे, तर एवढं त्याला व्याज मिळणार आहे. तर याचं जे आपल्याला कधी पैसे मिळणार आहे बघा इथं वर्षसुद्धा दिलेलं आहे. तर आपल्याला ते पैसे मिळणार आहे मुलीच्या एकविसाव्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचेचाळीस या वर्षी आपल्याला एवढे पैसे मिळणार आहे. तर आपले पैसे किती मिळणार आहे बघा इथं परिपक्व मूल्यसुद्धा दिलेलं आहे. तर सर्व टोटल आपल्याला किती मिळणार आहे इथं दिलेलं आहे तेहतीस लाख पंचवीस हजार दोनशे सदतीस रुपये. तर मित्रांनो तुम्ही समजले असेल का कशा प्रकारे आपल्याला गुंतवणूक करायची आहे आणि आपल्याला किती पैसे मिळणार आहे. तर बघा फक्त आपली गुंतवणूक दहा लाख ऐंशी हजार होणार आहे आणि तुम्हाला मिळणार आहे तेहतीस लाख पंचवीस हजार दोनशे सदतीस रुपये. तर हे सर्व समजले असेल आणि पुढची माहिती आपण पाहूया. तर बघा यामध्ये आता हे समजलं असेल तुम्ही. त्यानंतर याचे काही ठळक वैशिष्ट्ये आहेत ते सुद्धा आपण पाहून घेऊ. आता बघा तुमच्या मनात प्रश्न पडला असेल का हे खातं कोण उघडू शकते, तर हे खातं नॉर्मली तुम्ही स्वतः वडील किंवा पालक तुम्ही हे खातं ओपन करू शकता आपल्या मुलीच्या नावाने. ठीक आहे, त्यानंतर कोण उघडू शकते म्हणजे मुलीचं वय किती असलं पाहिजे, तर बघा इथं दिलेलं आहे दहा वर्षाखालील मुलीच्या नावाने पालकाद्वारे हे खाते ओपन आपल्याला करता येते. तर ती मुलगी दहा वर्षाच्या आत या वर्षातली असली पाहिजे. त्यानंतर मुलीच्या नावाने भारतात पोस्ट ऑफिस किंवा कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेत फक्त एकच खातं ओपन करता येते म्हटलेलं आहे. जर तुम्ही इंडियन पोस्ट बँकेत जर खातं जर ओपन केलं असेल सुकन्या समृद्धी योजनेचं, तर दुसरीकडे तुम्ही कोणतंही खातं ओपन करू शकत नाही, म्हणजे त्या याचं खातं तुम्ही समृद्धी योजनेचं खातं ओपन करू शकत नाही. आणि हे खाते एका कुटुंबातील जास्तीत जास्त दोन मुलींसाठी उघडता येते म्हटलेलं आहे. तर एका कुटुंबात फक्त दोन मुलीसाठीच उघडता येते आणि जुळ्या किंवा तिप्पट मुलींच्या जन्माच्या बाबतीत दोनपेक्षा जास्त खातीसुद्धा उघडली जाऊ शकतात म्हटलेलं आहे. तर समजलं असेल एवढं. त्यानंतर आपल्याला ठेवी किती ठेवायची आहे बघा. खाते किमान प्रारंभिक म्हणजे सुरुवातीला तुम्ही अडीचशे रुपये देऊनसुद्धा हे खातं ओपन करू शकता म्हटलेलं आहे. तर त्यानंतर दुसरा पॉईंट बघा, आर्थिक वर्षात किमान रुपये अडीचशे आणि कमाल ठेव म्हणजे कमीत कमी तुम्ही अडीचशे रुपये आणि जास्तीत जास्तपर्यंत दीड लाख रुपयापर्यंत आपण एका वर्षात एकरकमी किंवा अनेक हप्त्यामध्ये एवढी रक्कम आपण जमा करू शकतो. तर अडीचशेपेक्षा अडीचशेपेक्षा कमी नाही आणि दीड लाखापेक्षा जास्त नाही, याच्या मदत तुम्ही कितीही पैसे भरू शकता. त्यानंतर बघा, ठेव उघडण्याच्या तारखेपासून जास्तीत जास्त पंधरा वर्ष पूर्ण होईपर्यंत ठेवली जाऊ शकते म्हटले आहे. तर तुम्हाला बघा क कुठपर्यंत भरायचे आहे, पंधरा वर्षपर्यंत तुम्हाला हे ठेव भरायची आहे, त्याच्यात दिलेलं आहे.
त्यानंतर जर किमान रुपये अडीचशे एका वित्तीय वर्षात खात्यात जमा केले नाही तर ते खाते आपले डिफॉल्ट म्हणून बंद होईल, डिफॉल्ट म्हणून बंद होईल. आणि त्याला जर चालू जर करायचं असेल तर ते अडीचशे रुपये आणि पन्नास रुपये डिफॉल्ट फी एवढी भरून तुम्ही तीन तीनशे रुपये फी भरून ते खातं पुन्हा चालू करू शकता. त्यानंतर आयकर खात्याच्या कलम ऐंशी सी अंतर्गत ठेवी वजावटीसाठी पात्र ठरतात म्हटलेलं आहे. तर याच्यावर कोणत्याही प्रकारचं टॅक्स वगैरे आपल्याला लागणार नाही आहे. त्यानंतर बघा व्याज, व्याज इथं दिलेलं आहे बघा, खाते तिमाही आधारावर वित्त मंत्रालयाने अधिसूचित केलेल्या विहित दरावर कमाई करेल म्हटलेलं आहे. तर मग तुम्हाला याच्यातनी हे दिलेलं आहे, कॅलेंडर महिन्यासाठी खात्यातील सर्व कमी शिल्लक रकमेवर पाचव्या दिवसाच्या समाप्ती आणि महिन्याच्या अखेरीस व्याजाची गणना केली जाईल म्हटलेलं आहे. आणि प्रत्येक प्रत्येक आर्थिक वर्षाच्या शेवटी व्याज खात्यात जमा केले जाईल म्हटलेलं आहे. तर प्रत्येक वर्षात आर्थिक वर्षात शेवटी आपल्याला त्याचं व्याज आपल्या अकाउंटमध्ये जमा केलं जाईल. त्यानंतर बघा याच्यावर कोणत्याही प्रकारचा टॅक्स वगैरे लागणार नाही, मी सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा खात्याचे संचालन कोण करू शकते. आता जर समजा पालकांनी आपलं खातं ओपन केलं आपल्या मुलीच्या नावानं, तर मुलीचं वय अठरा वर्ष होईपर्यंत पालकच ते खातं चालवू शकते आणि अठरा वर्षानंतर ती मुलगी स्वतःसुद्धा ते अकाउंट चालवू शकते. त्यानंतर बघा पैसे काढण्याची काय पद्धत आहे, तर मुलगी अठरा वर्षाची झाल्यानंतर आपण अकाउंटमधून पैसे काढू शकतो. मागील आर्थिक वर्षाच्या अखेरीस उपलब्ध शिल्लक रकमेच्या पन्नास टक्के पैसे काढले जाऊ शकतात म्हटलेलं आहे. ठीक आहे. तर त्यानंतर बघा महत्त्वाचं म्हणजे खाते उघडण्याच्या तारखेपासून एकवीस वर्षांनी हे अकाउंट आपलं बंद होणार आहे, म्हणजेच क्लोज होणार आहे आणि एकविसाव्या वर्षी आपल्याला तेवढी रक्कम मिळणार आहे. कधीपासून? उघडलेल्या तारखेपासून एकवीस वर्षांनी म्हटलेलं आहे. किंवा अठरा वर्ष वय झाल्यानंतर मुलीच्या लग्नाच्या वेळी लग्नाच्या तारखेच्या एक महिन्याच्या आधी किंवा तीन महिन्याच्या नंतर सुद्धा आपण मॅच्युरिटी क्लोज करू शकतो. ठीक आहे. तर ही सर्व माहिती दिली आहे. तर पालक मित्रांनो, तुम्ही नक्कीच आपल्या मुलींच्या भविष्यासाठी विचार केला असेल तर ही एक फायद्याची स्कीम आहे. तर नक्कीच तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसवर जाऊन तुम्ही हे अकाउंट ओपन करू शकता आणि याचा फॉर्म सर्व ऑफलाईन आहे, नाहीतर मी तुम्हाला याच्यातनी भरूनसुद्धा दाखवला असता. तर सर्व प्रोसेस ऑफलाईन आहे. आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जा आणि सुकन्या समृद्धी योजनेचा फॉर्म भरायचा आहे असे विचारपूस करा आणि फॉर्म भरून घ्या.